नमस्कार मंडळी, तर आज आपलं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आज इथे मम्मी काहीतरी बनवत आहेत. आपण विचारूया मम्मीला काय बनवत ते. काय बनवत होते मम्मी तुम्ही आज, कशासाठी?
लापशी लापशी प्रसादासाठी.
तर आमच्या इथे ना नवरात्री महोत्सव चालू आहे. आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे, त्यासाठी आम्ही प्रसाद म्हणून लापशी बनवत आहोत. तर मम्मीने इथे काय काय घेतलं आपण बघूया. इथे बडीशेप घेतलेली आहे, इलायची, ओलं नारळ, मनुके आणि काजू बदाम. तर मम्मी इथे लापशी भाजून घेतत आहे.
काय पडत
तर बघू शकता लापशी मस्त अशी लाल कलर मध्ये भाजून घेतली आहे. आता खोबरं टाकतात ते, मस्त असं त्याला लाल कलर येईल. आता तूप मस्त गरम झालंय आपलं.
आता इलायची टाकायची.
इथे मम्मीने पाणी टाकून घेतलं आहे, विलायची लाल झाली आहे तर मस्त असा वास येतोय. इथे दोन तांबे पाणी टाकले आहे एवढ्या लापशीसाठी.
अर्धा किलो लापशी
अर्धा किलो लापशी आहे त्याच्यासाठी दोन तांबे पाणी आणि हे बाकीचं नंतर उकळी आल्याच्या नंतर टाकायचे. हे काजू, बदाम, मनुके आणि बडीशेप आणि गूळ नंतर टाकूयात आपण ते. पर्यंत इथे मी गूळ बारीक करून घेत आहे असा लापशीमध्ये टाकायसाठी. एक किलो गूळ आहे, अर्धा किलो लापशीसाठी अर्धा किलो गूळ बारीक करून घेतला आहे इकडे मी. अर्धा किलो लापशीसाठी मम्मी टाकत आहेत बघा. उकळी आलेली आहे पाण्याला. कलर बघू शकता किती मस्त वाटतंय. अशी मस्त अशी गोड गोड होणार आहे आपली लापशी, प्रसादासाठी ठेवणार आहे आपण.
लापशी टाकते उकळत्या पाण्यामध्ये.
हा हा
पहिला चांगलं मस्त अर्धा तास शिजून घ्यायचं. नंतर अर्धा शिजत आल्याच्या नंतर काजू बदाम
उकळतंय आता, त्यामध्ये आपण अर्ध्या तासाच्या नंतर हे टाकूयात काजू बदाम, मनुके आणि बडीशेप आपण कच्चीच घेतलेली आहे. भाजी तर त्याचा पूर्ण स्वाद जाईल म्हणून आपण कच्चीच टाकणार आहोत. तर आपण थोडा आता वाट बघूयात अर्धा तास. इकडे आरुषी धमाल चालली आहे, तिच्या पप्पांनी चॉकलेट आणलेत, बघू शकता एकटीच मस्त फस्त करत आहे. आरू इकडे बघ. आरू, आरू काय खाते तू? कोणी आणली आहे? कोणासाठी? अजून कोणासाठी? हे हावरी एकटीच खाते बघा चॉकलेट.
मनुके आता याच्यामध्ये टाकून घेते. बघितलं? आणि आता ही बडीशोप आहे, हिला चांगली हातावर बारीक करून घ्यायची मस्त छान. एवढी पण टाकायची.
हम्म
बघू शकता, बघ आता
बघा मस्त कलर दिसतोय.
असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्याच्या नंतर परत दहा मिनिटं, हा दहा मिनिटं हलवा परत मिक्स करून घ्यायची मस्त ताकद लावून, नाजूक हाताने नाही बरं.
आता किती मिनिटं तुम्हाला ठेवायचे तिला?
दहा मिनिटं.
अच्छा, दहा मिनिटाच्या नंतर आपली लापशी तयार होणार. चलो. बोरिवली येथे नवरात्री महोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता, तर तिथे आम्हाला पण आम्ही पण उपस्थित होतो. तर तिकडे आम्हाला हे मिठाईचे छान असे दोन पाऊच मिळालेले आहे, त्याच्यामध्ये छान अशी चार चार मिठाई होती. बघू शकता किती छान वाटते बघायला पण. बघू शकता मंडळी, आपली मऊ लुसलुशीत लापशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम असू द्या, आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.